नमस्कार. आई कुठे काय करते या मालिकेतील arundhati म्हणजेच अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर हिने आता छोटासा ब्रेक घेतलेला आहे आणि लेकीबरोबर सुट्ट्या एन्जॉय करण्याचं तिने ठरवलं आहे. तिच्या मुलीला तिला वेळच देता येत नाही, मात्र शूटिंगमधून थोडा वेळ काढून तिने आता मुलीला बाहेर देशात नेलेले आहे. मधुराणीची मुलगी स्वराली पुण्यात आणि मधुराणी मुंबईत असल्यानं दोघी एकमेकींना फार मिस करतात. मे महिना सुरू झाल्यानं मधुराणीनं शूटिंगला आराम देऊन लेकीबरोबर विदेशात जाण्याचा चक्क प्लॅनच केलाय. दोघींचा एअरपोर्टवरील एक व्हिडिओसुद्धा तिने शेअर केलेला आहे आणि या व्हिडिओत दोघीही म्हणजेच मायलेकी खूप खुश दिसत आहे. दोघींचा वेकेशन मोड ऑन झाला आहे. मधुराणी आणि स्वराली ऑस्ट्रेलियामध्ये सुट्ट्या एन्जॉय करणार आहेत. ऑफ टू ऑस्ट्रेलिया असं म्हणत मधुराणीनं व्हिडिओ शेअर केलेला आहे. मधुराणीनं प्रवासासाठी खास व्हाईट कलरचा टू पीस आउटफिट कॅरी केलेला आहे. या ड्रेसमध्ये मधुराणी फार तरुण आणि सुंदर दिसते. शांत क्षण जेव्हा तुम्ही तुमच्या मुलीसोबत प्रवास करत असता असं म्हणत अरुंधतीनं तिचा फोटो शेअर केलेला आहे. या फोटोंवरती तिच्या चाहत्यांनी मराठी विद्या बालन अशा कमेंट्सही केलेल्या आहे. त्याचप्रमाणे दोघींना प्रवासासाठी अनेक शुभेच्छाही दिलेल्या आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.